राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या शेतीविषयक ताज्या झटपट बातम्या आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. बातमीपत्रात सुरुवात करूया. खानदेशातील बाजारात मका दर हमीभावापेक्षा कमी. खानदेशात आवक वाढली. खानदेशात मका आवक मागील सात ते आठ दिवसात वाढलेली दिसत आहे. सध्या जळगाव जिल्ह्यात अमळनेर, चोपडा, चाळीसगाव, पाचोरा या जिल्ह्यात आवक वाढली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत चोपन्न लाख टनांनी साखर निर्मितीत घट. देशात मार्च अखेर दोनशे अठ्ठेचाळीस लाख टन साखर उत्पादन. देशाचा सध्याचा साखर उताराही घटलेला दिसत आहे, त्यामुळे चिंता व्यक्त केली जात आहे. खेड तालुक्यात ॲस्टर फुलशेती कोमेजली. फुलशेती जवळपास हद्दपार होण्याच्या मार्गावर. मजुरी आणि इतर खर्चांमुळे फुलशेती परवडेना. शंभर जुड्यांना दीडशे ते दोनशे रुपयाचा फक्त भाव येताना दिसत आहे. बुलढाणा जिल्ह्यात चार हजार दोनशे हेक्टरला फटका. मागील चोवीस तासात जिल्ह्यात नऊ तालुक्यात वादळी पावसाने धुळदाण उडवलेली असताना चार हजार दोनशे हेक्टर या क्षेत्राला, शेतकऱ्यांच्या क्षेत्राला फटका बसला आहे. बारामती सहकारी बँकेला एकाहत्तर कोटींचा नफा. दुहेरी आर्थिक मोठी कामगिरी. निव्वळ एन पी एचे प्रमाण शून्य टक्के. बँकेची एकतीस मार्च अखेरची सामूहिक स्थिती यामध्ये वर्तवलेली दिसत आहे. जुन्नर, आंबेगाव तालुक्यांसह पुणे शहरात अवकाळी पाऊस. पुणे शहरात आणि जुन्नर तालुक्याच्या काही भागात जोरदार वाऱ्यासह गारपीट झाली असून अनेक ठिकाणी झाडे पडली असून नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. जूनपासून खरीपात ए आयचा वापर सुरू करणार. केंद्राच्या सहकारातून राज्यात देशातील पहिला प्रयोग हा महाराष्ट्रात होणार आहे. ए आयचा वापर केल्याने शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान मिळणार असून त्याचा उपयोग होणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीला भीक घालू नका. अमेरिकेच्या शेतीमालासंबंधीच्या धोरणाविरोधात केंद्राने ठोस भूमिका घेण्याचे अभ्यासकांचे आवाहन. तसेच तांदूळ निर्यातीवर परिणामसुद्धा होणार. बाजार समिती प्रशासनच सेस चोरीला जबाबदार. मुंबई बाजार समिती फळ संघटना व्यापारी यांचे प्रशासनाला पत्र. तर आम्ही चोरी उघड केली. सेस संकलन ऑनलाईन करण्याची सुद्धा केली मागणी. पीक कर्जाच्या मर्यादेत सोळा ते एकशे एकसष्ट टक्के वाढ. सर्वाधिक वाढ स्ट्रॉबेरीसाठी तर सर्वात कमीही मक्यासाठी. दिवसेंदिवस वाढणाऱ्या निविष्ठांच्या किमती आणि वाढता उत्पादन खर्च यामुळेच हे झालेलं आहे. नाशिकला तेराशे हेक्टरवर नुकसान झालेले आहे. कांदा, डाळिंब, भाजीपाल्यांसह द्राक्ष बागायतदारांचे द्राक्ष बागांचे मोठे नुकसान झालेले आहे. वादळी वाऱ्यामुळे बागलाण तालुक्यात घरावरील पत्रेसुद्धा उडालेली दिसली.
वैभववाडी कणकवलीला झोडपले. जिल्ह्यातील वैभववाडी आणि कणकवली तालुक्यातील अनेक गावांना बुधवारी मुसळधार पावसाने झोडपून काढले. यावेळी अनेक फळबागांचे सुद्धा नुकसान झाल्याने शेतकऱ्यांनी मदतीची मागणी केलेली आहे. पीक विमा परताव्यासाठी नांदेडमध्ये शेतकऱ्यांचं ठिय्या आंदोलन. पीक विमा कंपनीने लेखी आश्वासन देऊनही दोन वर्षापासून पीक विम्याचे पैसे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी हे ठिय्या आंदोलन केले होते. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचा जिवंत समाधीचा प्रयत्न. खरीप आणि रब्बी पीक विमा त्वरित द्यावा यासाठी कर्जमाफीचा तसेच इतर कर्जमाफी द्यावी यासाठी शेतकऱ्यांनी जिवंत समाधीचा प्रयत्न नांदेड जिल्ह्यात केला. महायुतीच्या जाहीरनाम्याची राज्यव्यापी होळी करणार, अनिल घनवट यांचा इशारा. तर सरकारने कर्जमाफीचे आश्वासन विधानसभेपूर्वी दिले होते, मात्र ते पाळले नाही. तसेच बँकांच्या नोटिसांचीही होळी करणार. राज्यात टरबूज चारशे ते तीन हजार रुपये दर. छत्रपती संभाजीनगरमध्ये सहाशे ते तेराशे रुपये दर. कळमना बाजारात सातशे ते नऊशे रुपये दर हा सध्या दिसून येत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी. जुन्नर आंबेगावसह तालुक्यांसह पुणे शहरात अवकाळी पाऊस. तसेच बारामती सहकारी बँकेला एकाहत्तर कोटींचा नफा या दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या या वर्षात झालेला दिसून येत आहे. त्यानंतर पुढील बातमी आहे. जुन्नर आंबेगाव तालुक्यासह पुणे शहरात अवकाळी पावसाने अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शासनाकडे या पीक विमा तसेच कर्जमाफी आणि याचं नुकसान भरपाई मागितली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की.